सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार तालुक्यातील थी, तिलारी खोऱ्यात ब्लॅक पॅन्थरचे दर्शन ब्लॅक पँथर तिलारीच्या घनदाट जंगलातील दाट दाड़ झाडीत निवांत पडून होता मात्र चाहूल हो लागल्यावर निघून गेला काही दिवसांपूर्वी याच भागात पट्टेरी भागाचे दर्शन झाले होते आणि आता ब्लॅक पँथर दसल्याने तिलारीचे हे जंगल जैवविविधतेने समृद्ध असल्याचे अधोरेखित झाले आहे